आमदार संतोष बांगर हे मौजे डोंगरगाव पूल येथील 4 दिवसाच्या बाळासाठी ठरले देवदूत. स्वतःचा जीव धोक्यात घालून आमदार बांगर यांनी मौजे डोंगरगाव पूल येथे महापुरात अडकलेल्या कुटुंबियांचे वाचवले प्राण. हिंगोली शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संतोष बांगर साहेब हे सर्वसामान्य जनतेसाठी एखाद्या देवदूताप्रमाणे कार्य करीत आहेत. लोकांची मदत करताना ते वेळप्रसंगी स्वतःचा जीव देखील धोक्यात घालत असतात. संततधार पडणाऱ्या पावसामुळे हिंगोली जिल्ह्यात सगळीकडे महापुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. काल आमदार बांगर यांनी महापुरात अडकलेल्या सावरखेडा येथील तरुणाचे प्राण वाचविले होते. आजही त्यांना डोंगरगाव पूल येथे एक कुटुंबीय मागील अनेक तासांपासून महापुरात अडकल्याची माहिती मिळताच त्यांनी जिल्हा प्रशासनाला सूचना देऊन आपत्ती व्यवस्थापन बचाव कार्याची टीम सोबत घेत डोंगरगाव पूल येथे धाव घेतली. स्वतःचा जीव धोक्यात घालून ते कुटुंबियांपर्यंत पोहोचले आणि 4 दिवसांची बाळंतीण असलेली आई, तिचे 4 दिवसाचे बाळ व इतर कुटुंबियांना सुखरूपपणे महापुरातून बाहेर काढले. यावेळी महापुरातून सुटका झालेल्या कुटुंबियांनी व गावकऱ्यांनी आमदार बांगर यांचे मनापासून आभार मानले. हिंगोली जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसाने थैमान घातले आहे, तरी सुद्धा अद्याप कोणत्याही पुढाकाराने किंवा प्रशासकीय अधिकारी यांनी पाहणी केली नाही. फक्त बांधवावर उभे राहून फोटो सेशन करण्यासाठी तयार असतात, पण जनतेचे देवदूत म्हणून लाभलेले कळमनुरीचे आमदार संतोष बांगर हे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्रत्येकाचे प्राण वाचविण्यासाठी रात्रंदिवस तयार असतात. याचे जनतेजवळ अनेक पुरावे आहेत, हेही तेवढेच खरे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.